केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर Dhananjay Munde भाजपमध्ये जाणार, त्यांना मंत्रिपद मिळणार अशा चर्चांना उधाण आलं. यानंतर संतोष देशमुख यांचे बंधू Dhananjay Deshmukh यांनी मोठं वक्तव्य केलंय. Dhananjay Munde यांना मंत्रिपद मिळत असेल तर शंभर Walmik Karad, एक हजार टोळ्या आणि शेकडो खून होतील अशी जहरी टीका Dhananjay Deshmukh यांनी केली. दरम्यान Dhananjay Deshmukh यांच्या विधानावर बजरंग सोनवणे यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
मी आजच त्या गोष्टीवर बोलत नाही, पण जर असं काही व्हायचा म्हणजे तुम तुमच्याकडून मला अधिकृत माहिती कळाली तर असं जर काही झालं तर शंभर Walmik Karad, एक हजार त्याच्या टोळ्या आणि शेकडो खून व्हायला लवकरच सुरुवात होईल. शे शासनाला करायचं असेल तर त्यांनी त्यांचा विचार जे काय पद्धतीनं करायचा आहे ते करावा. यावर मी अधिकृत माहिती आल्यानंतर सगळे पुरावे माझ्याकडे आहेत की ही टोळी कशी या राजे आश्रयाखाली होती, राजकीय आश्रय कसा घेत होती आणि हे निष्पाप लोकांना कसं संपवत होती. आत्ता एवढंच मी अपेक्षित ठेवतो बोलणं. त्यानंतर ज्यावेळेस अधिकृत काही मला बातमी भेटेल त्यावेळेस मी हे सगळं पुराव्यानिशी तुम्हाला देईन.
ते, ते कशामुळे आले ते त्या त्यांनाच माहित असेल का आले, पण त्यांना वेळ मागितलेली असेल त्याच्यानुसार त्यांना वेळ दिली असेल, त्याच्यानंतर भेटून गेले असतील. त्यांना जरा सुंदर स्वप्न पडलं असेल परवाच्या रात्री की आता उद्या मला मी मंत्रिमंडळाची शपथ घेतोय, पण तसं होणार नाही.